श्री स्वामी समर्थ. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच आपल्या अखंड सौभाग्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटपौर्णिमेचा दिवस हा सौभाग्यवतींसाठी अत्यंत खास दिवस मानला आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. यंदा 10 जून 2025ला वटपौर्णिमा आलेली आहे. वटपौर्णिमा म्हटलं की आपल्या मनामध्ये बरेचसे प्रश्न येत असतात आणि अशाच सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्रीचा उपवास केला जातो. वडाच्या झाडाची पूजा केली जाते, आपल्या पतीचे औक्षण केले जाते, तसेच एकमेकींना वाणसुद्धा दिले जाते. पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून प्रार्थना केली जाते, वटसावित्रीची कथा ऐकली जाते आणि यानंतर उपवास जो आहे तर तो सोडला जातो. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवान याला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले होते. वटपौर्णिमेचे व्रत केल्यामुळे वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांपासून सुद्धा सुटका मिळते. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात आणि यालाच सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. वटवृक्षाची पूजा केल्यामुळे देवांचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात, तसेच मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते आणि म्हणूनच वडाच्या झाडाची पूजाही केली जाते. वटवृक्षाला शिवशंकरांचे प्रतीकसुद्धा मानलेले आहे, त्यामुळे शिवशंकरांचा आशीर्वादसुद्धा यामुळे प्राप्त होत असतो. परंतु ही पूजा करताना आपल्या मनामध्ये बरेचसे प्रश्न येतात, जसं की आपण उपवास जो आहे तर तो कसा करायचा आहे, कधी हा उपवास सोडला जातो, वडाच्या झाडाची पूजा करताना वडाच्या झाडाला आपण सूतधागा जो गुंडाळत असतो तर या वेळेला वडाच्या झाडाला किती प्रदक्षिणा घालाव्यात, वडाच्या झाडाला आपण ज्या वस्तू अर्पण करतो या वस्तूंचे काय करावे, त्याचप्रमाणे ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी ही पूजा करावी का, जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर वटपौर्णिमा साजरी करावी की नाही, वडाचे झाड जर आपल्या आसपास नसेल तर आपण ही पूजा कशी करावी, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे उपवास जो आहे तर तो कसा करावा. वटपौर्णिमेचा उपवास आपण 3 प्रकारे करू शकतो. जसं की सकाळपासून आपल्याला उपवास करायचा आहे आणि वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे, म्हणजे वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे.
तसेच दुसऱ्या प्रकारे सुद्धा आपण उपवास करू शकतो. दिवसभर आपल्याला हा उपवास करायचा आहे आणि रात्री उपवास सोडायचा आहे. आणि तिसरा प्रकार म्हणजे दिवसभर आणि रात्रीसुद्धा आपल्याला उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. परंतु बहुतांश ज्या स्त्रिया आहेत तर त्या वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंतच हा उपवास करतात आणि एकदा का वडाच्या झाडाची पूजा केली की त्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. आता वडाच्या झाडाला आपण किती प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या घालायला हव्यात, तर वडाच्या झाडाला आपल्याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत, कारण वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालणे हे शुभ मानलेले आहे. आपण हे व्रत आपल्या पतीसाठी करत असतो आणि आपण लग्नामध्ये सप्तपदी घेत असतो आणि त्यामध्ये सुद्धा 7 फेरे असतात, म्हणून वडाच्या झाडाला आपल्याला 7 फेरे मारायचे आहेत. परंतु काही भागांमध्ये 5 फेरे सुद्धा मारले जातात. आपल्या पद्धतीनुसार 5 किंवा 7 प्रदक्षिणा ह्या आपण वडाच्या झाडाला घालू शकतो. तसेच आपण वडाच्या झाडाला ज्या वस्तू अर्पण करतो तर या वस्तूंचे पुन्हा काय करावे, आपण वडाच्या झाडाला जी ओटी अर्पण केलेली आहे तर ते वडाचं झाड ज्याच्या मालकीचं आहे तर ते लोक ही ओटीचं साहित्य जे आहे तर ते घेऊन जातात, किंवा आपण जी फळे वगैरे अर्पण करतो आणि त्या ठिकाणी जर लहान मुले असतील तर त्यांना आपण ही फळे जी आहेत तर ती देऊ शकतो. तसेच आपण घरीच जर ही पूजा करणार असू तर वडाच्या झाडाला आपण जे काही सौभाग्यवान अर्पण केलेलं आहे किंवा वडाच्या झाडाची आपण ओटी भरलेली आहे तर ती आपण एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला घरी बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिला आपण ती देऊ शकतो, किंवा स्वतः जरी आपण हे साहित्य वापरलं तरीसुद्धा चालेल. तसेच आपल्याला अजून एक प्रश्न पडतो ते म्हणजे जर आपण आतापर्यंत वडाच्या झाडाची पूजा केलेली नसेल, वटसावित्रीचे व्रत केले नसेल तर मग यंदा आपण ते करू शकतो का? तर नक्कीच आपण कोणत्याही वर्षी या व्रताची सुरुवात जी आहे तर ती करू शकतो. सावित्रीने तिच्या पतीचे प्राण हे आपल्याला याच दिवशी परत आणले होते आणि तशीच ती शक्ती सर्व महिलांमध्ये यावी तर यासाठी आपल्याला हे व्रत करायचे असते. म्हणून आजपर्यंत जरी आपण हे व्रत केले नसेल तरीसुद्धा यंदा आपण या व्रताची सुरुवात जी आहे तर ती नक्कीच करू शकतो. वडाचे झाड जे आहे तर ते दीर्घायू असते. जुन्या आणि खूप दिवसाच्या वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करणे अत्यंत शुभ मानलेले आहे. परंतु प्रत्येकाला जुने वडाचे झाड मिळत नाही, मग अशा वेळेला आपण वडाच्या फांदीची पूजा करतो, परंतु हे चुकीचे आहे. जरी वडाच्या झाड आपल्याला मिळालं नाही तरीसुद्धा आपल्याला एका कोऱ्या कागदावरती वडाच्या झाडाचे चित्र काढायचे आहे आणि त्याची पूजा करायची आहे, किंवा आपण तांदळापासून गव्हापासून वडाचे चित्र काढून त्याची पूजा करू शकतो, परंतु आपल्याला फांदीची पूजा करायची नाही, कारण धर्मशास्त्रानुसार वडाच्या फांदीची पूजा करणे हे मान्य नाही. तसेच गर्भवती स्त्री हे व्रत करू शकते का? शास्त्रामध्ये असा कुठेही उल्लेख नाही की ज्या प्रेग्नंट आहेत तर त्यांनी पूजा करू नये, परंतु जर आपल्याला खूप दगदग होणार असेल तर आपण हे व्रत करणे टाळायचे आहे. 6 महिन्यापर्यंत ज्या गरोदर आहेत तर त्याही पूजा करू शकतात, उपवाससुद्धा करू शकतात, परंतु 7 महिन्यापासून पुढे मात्र आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करता येत नाही. आणि जरी आपण ही पूजा केली तरीसुद्धा आपल्याला वडाची ओटी जी आहे तर ती भरायची नाही, कारण आपली ओटी भरलेली असताना वडाच्या झाडाची ओटी जी आहे किंवा कोणत्याही स्त्रीची ओटी तर ती आपण भरू नये. त्यामुळे ज्या 6 महिन्यापर्यंत प्रेग्नंट आहेत तर त्या वडाच्या झाडाची पूजा करू शकतात, ओटी भरू शकतात, परंतु 6 महिन्याच्या पुढे मात्र आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची नाही. फक्त आपण पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि उपवास जर निघत असेल तर करावा, अन्यथा नाही केला तरी चालेल. आणि जरी आपण उपवास नाही केला, वडाच्या झाडाची पूजा नाही केली तरीसुद्धा फक्त आपण पतीचे औक्षण केले तरीसुद्धा आपल्याला याचे फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. आपल्याला जर पिरियड्स असतील, मासिक धर्म असेल तर मात्र वटसावित्रीची पूजा करू नये, कारण अशा दिवसांमध्ये आपल्यामध्ये खूप निगेटिव्हिटी असते, म्हणून आपल्याला ही पूजा करणे टाळायचे आहे. सुतक असल्यास सुद्धा आपल्याला ही पूजा करता येणार नाही, त्यामुळे मासिक धर्म सुतक असेल तर वडाच्या झाडाची पूजा अजिबात करू नये. वडाच्या झाडाला आपण जी ओटी भरत असतो तर ही ओटी कशाने भरावी, तर यामध्ये प्रामुख्याने 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे गहू आणि आंबा. आणि आपण जेव्हा सुवासनीची ओटी भरतो तर त्यावेळेला सुद्धा गहू व आंब्याने ती भरावी, परंतु काही भागामध्ये ही ओटी भरताना वडाचं पान घेतलं जातं आणि त्यावरती 5 किंवा 7 फळे किंवा फळांच्या फोडी ठेवल्या जातात आणि त्याने ही ओटी भरली जाते. आपल्याकडे जशी पद्धत असेल तर या पद्धतीनुसार आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता पतीचे औक्षण आपण कधी करावे, तर सकाळी देवपूजा, तुळशीची पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला पतीचे औक्षण जे आहे तर ते करायचे आहे आणि यानंतर आपण वडाच्या झाडाची पूजा करू शकतो. तसेच आपण या दिवशी जी साडी नेसतो तर ती साडी नवीनच असावी का, हा प्रश्नसुद्धा आपल्या मनामध्ये येतो. तर प्रत्येक वेळेला आपल्याला पूजेसाठी किंवा प्रत्येक सणासाठी नवीनच साडी असावी असा कुठेही नियम नाही. आपल्याला शक्य असेल तर वटपौर्णिमेसाठी आपण नवीन साडी घेऊ शकतो, परंतु शक्य नसेल तर नवीन साडी घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपण जी साडी परिधान करणार असू तर ती साडी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची नसावी याची काळजी फक्त आपल्याला घ्यायची आहे. तसेच साजशृंगार करून आपल्याला ही वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. साजशृंगार म्हणजे जे 16 सौभाग्यवान आहे तर ते आपल्याला जास्तीत जास्त परिधान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसं की हातामध्ये हिरव्या बांगड्या, भांगामध्ये सिंदूर, गळ्यामध्ये मंगळसूत्र, जोडवी, पंजन. तर आपल्याला जितका साजशृंगार करता येईल तितका साजशृंगार करून ही वडाची पूजा जी आहे तर ती करायची आहे.